सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम.
तथागत नवयुग मंडळातर्फे माता रमाई यांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावांमध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जन्मोत्सवानिमित्त बावनबीर बुद्ध विहार या ठिकाणी समाज प्रबोधन गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण लोकशाही कला मंच सगोळा यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी रमाईने केलेला त्याग व परिश्रम यांच्यावर प्रबोधन करण्यात आले असून या जयंतीला प्रमुख उपस्थिती म्हणून गावचे पोलीस पाटील रेणुकाताई मुरलीधर शेगोकार यांनी प्रथम माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण केले. तसेच सोनाळा पोलीस स्टेशन तसेच बावनबीर बीडचे जमदार विशाल गवई सर यांनी सुद्धा माता रमाईच्या प्रतिमेस पुष्प अर्पण केले. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले महिला मंडळ यांनी त्रिसरण पंचशील घेऊन माता रमाईला अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्व बौद्ध उपासक, उपासिका, बालक, बालिका या कार्यक्रमात उपस्थित होते. सक्षम न्यूज करिता निलेश लहासे, विशेष प्रतिनिधी, संग्रामपूर. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता प्रतिनिधीची नियुक्ती करणे सुरू आहे, तरी इच्छुक असणाऱ्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा. सक्षम न्यूज चॅनल, मुख्य संपादक श्री सुमेधभाऊ दामोदर.